जिल्हाधिकाऱ्यांचा जोरदार दणका, जिल्ह्यातील सरपंचांसह वीस सदस्यांना केले अपात्र. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यातील तब्बल वीस ग्रामपंचायत सदस्यांना विविध कारणास्तव अपात्र केले असून यात काही सरपंचांचाही समावेश असल्याची माहिती मिळाली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी या गावातील पाच सदस्यांना निवडणुकीचा खर्च वेळेत आणि विहित नमुन्यात न सादर केल्याने अपात्र करण्यात आले. यात अंजली चव्हाण, नूरजहा हुसेन शेख, तेजश्री संजय गायकवाड, शांताबाई नागनाथ कांबळे, बलभीम शिवा खांडेकर यांचा समावेश आहे. माढा तालुक्यातील रांजणी ग्रामपंचायतीचे तब्बल सात सदस्यांना अपात्र केलं आहे. या सर्व सदस्यांनी गावात अतिक्रमण केल्याचे समोर आले आहे. सोनाली माने, रोहिदास गायकवाड, नेताजी चमरे, संगीता पाटोळे, चंचला पाटील, प्रीतम पाटील, दीपाली गायकवाड यांच्यासह आदींचा समावेश आहे. आणि बार्शी तालुक्यातील खडकोणी येथील मनीषा कोतमिरे आणि गीता आगाव या दोन सदस्यांना अतिक्रमणावरून अपात्र केले आहे. सांगोला तालुक्यातील बमणीचे अर्जुन साळुंके तर अक्कलकोट तालुक्यातील मुंडेवाडीच्या सुरेखा माळी आणि माळशिरस तालुक्याच्या बचेरीच्या शालन माने यांना तीन अपत्य असल्याने अपात्र ठरवण्यात आले आहे. करमाळा तालुक्यातील हिवरवाडीच्या अनिता पवार यांना पदाचा गैरवापर केल्याबद्दल अपात्र केला आहे. करमाळा तालुक्याच्या देवसाळीचे आशिष गायकवाड यांना अतिक्रमण केल्याने आणि तसेच करमाळा तालुक्यातीलच निमगाव ह लखन जगताप यांना अतिक्रमण व पदाचा गैरवापर केल्याने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र केला आहे. एकाच वेळी अशा प्रकारे ग्रामपंचायत सदस्यांवर मोठी कारवाई करण्यात आल्याने जिल्ह्यात खळबळ उडालेली आहे.